जळगाव शहरातील विविध समस्या मार्गी लागाव्यात या मागणीसाठी मुख्य अधिकारी यांना निवेदन. समाजवादी पार्टीच्या वतीनं जळगाव जामोद मुख्याधिकारी यांना जळगाव शहरातील विविध समस्या मार्गी लागाव्यात या मागणीकरिता दिनांक सात फेब्रुवारी रोजी निवेदन देण्यात आलं. यामध्ये जळगाव जामोद शहरातील प्रभाग क्रमांक चार मधील रस्त्याची पूर्ण चाळण झाली असून जागोजागी खड्डे पडले, त्यामुळं नगर परिषदेनं रस्त्याचं नवीन बांधकाम करावं. तसेच डॉक्टर शेख यांच्या घरापासून राजा भर्तरीनाथ मंदिरापर्यंत, तसेच सईद पैलवान यांच्या घरापासून ते वायली वेस्ट पर्यंतच्या रस्त्याचं बांधकाम त्वरित करण्यात यावं. तसेच प्रभाग क्रमांक चार मध्ये मोठ्या प्रमाणात नाल्यांमध्ये घाण कचरा अडकून पडला, त्यामुळं या परिसरात मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळे येथील घनकचरा व्यवस्थापन करून नाल्यांची व्यवस्था करण्यात यावी. तसेच या परिसरात नवीन नाली बांधकाम करून महात्मा फुले शाळेजवळील नाल्यातील साचलेली घाण काढण्यात यावी. यासारख्या असंख्य मागण्या समाजवादी पार्टीचे नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांनी आपल्या निवेदनाद्वारे मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. वरील मागण्या मान्य न झाल्यास समाजवादी पार्टीच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. अशा आशयाचं निवेदन समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांच्या नेतृत्वात देण्यात आलं. यावेळी समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव लियाकत खान, तालुका अध्यक्ष मुस्ताक जमादार, जिल्हा संपर्क प्रमुख अब्दुल साबीर, गुड्डू मौलाना, आरिफ डीजे, सय्यद कमर, शेख शरीफ, शेख मजहर यासह बहुसंख्येनं समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज समाजवादी पार्टी जलगांव जामोद की तरफ से माननीय मुख्य अधिकारी साहब को एक निवेदन दिया गया है. उस निवेदन में ये नमूद है कि डॉक्टर मुन्ना शेख के घर से तो राजा भरतरी तक डामरीकरण खोद के किया जाए. दूसरा पॉइंट है, शहीद पहलवान के घर से तो वाली वेस्ट तक डामरीकरण खोद कर किया जाए. जलगांव शहर के अंदर कुछ कुछ जगह रोड पांच साल में छह छह मरतबा बना गए बनाए गए हैं. ये जो काम हो रहा है जलगांव शहर के अंदर, ये सिर्फ समाज को देखकर हो रहे हैं. एक ही समाज को हर हमेशा टारगेट किया जा रहा है. हमने सिर्फ आपसे मांग की है कि एक महीने में डामरीकरण अगर नहीं हुआ है तो समाजवादी पार्टी लोकशाही मार्ग से आंदोलन करेंगे और अपना विरोध दर्शाएगी.